तर आता आपण नवनाग नाम स्तोत्रम म्हणूयात. अनंतं वासुकीं शेष पद्मनाभ च कंबलं शंखपाल धृतराष्ट्र च तक्षकं कालियं तथा एतानि नवनामानि नागानां च महात्मनां सायंकाले पठे नित्यं प्रातःकाले विशेषतः तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्. तर आता आपण पूजेला सुरुवात करूयात. पूजेसाठी लागणारं साहित्य मी इथे घेतलेलं आहे. ज्या नागोबाची पूजा आपण करणार आहोत ते नागदेवता घेतलेली आहे, काही फुलं आहेत, तुळशीची पानं घेतलेली आहे, भगवान शंकरांची पिंड घेतलेली आहे, गणपती बाप्पा घेतलेले आहेत, जी फळं माझ्याकडे घरामध्ये अवेलेबल होती ती घेतलेली आहे, देवाचा दिवा घेतला आहे, यात ऋत्विजने अक्षता टाकल्या पटकन. आणि नागनरसोबाची पूजा आम्ही करतो नागपंचमीच्या दिवशी, ते नागनरसोबाची प्रतिमा घेतलेली आहे. आणि पाटावरती टाकण्यासाठी मी इथे एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे साधा. तुम्ही कोणत्याही रंगाचा घेऊ शकता, हिरवा, लाल, गुलाबी कोणताही चालू शकतो. ही पूजा आपण घरातल्या घरात करणार आहोत, तर कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. चला तर मग पूजेला सुरुवात करूया. आता आपण पाटावरती सुरुवातीला एक वस्त्र अंथरून घेतलेलं आहे, ब्लाऊज पीस अंथरलेला आहे मी या ठिकाणी. आता थोडीशी नाजूक अशी रांगोळी काढणार आहोत आपण पाटाच्या भोवती. तुम्ही पाहू शकता मी साधी सोपी रांगोळी काढलेली आहे. आता आपली रांगोळी काढून झाली आहे, पूजेला सुरुवात करूयात. आता पाटावरती सर्वप्रथम बरेच जण नागवंशावळ काढतात, तर ती कशी काढायची बऱ्याच जणांना माहीत नसते, ती आपण काढूयात.
तर नाग नागिन त्यांची पिल्लं अशी नागवंशावळ काढतात बऱ्याच ठिकाणी. तर पुण्याला आमच्याकडे नागनरसोबाची अशी प्रतिमा ठेवून त्याची पूजा केली जाते, ती मी तुम्हाला सांगते कशी करतात. सर्वात अगोदर श्री गणेशाचं पूजन करावं लागतं. श्री गणेशाचं आवाहन आणि नाव घेतल्यानंतर सर्व कार्याची शुभ अशी सुरुवात होत असते. म्हणून गणपती बाप्पांचं आधी आपण आवाहन करून त्यांची पूजा करून आपल्या पूजेला सुरुवात करूयात. माझ्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती होती तर मी गणपती बाप्पांची मूर्तीच विराजमान केलेली आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही पानावरती सुपारी ठेवून सुद्धा पूजाला सुरुवात करू शकता. तर आधी अक्षता वाहायच्या आहेत गणपती बाप्पांना, त्यानंतर हळदी कुंकू, अशा प्रकारे ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः. प्रथम नमन श्री गजानन, मग धरू वाग्देवी चरण, वंदुया माता पिता गुरुजन, करू सर्व साधू संतांना नमन. गणपती बाप्पांची पूजा आता आपण केलेली आहे. तर आता आपण पुढे पूजा करूयात. नागनरसोबाचा फोटो ठेवून आपण नागनरसोबाची कशी पूजा केली जाते ते मी तुम्हाला सांगते. नागनरसोबाचा असा फोटो ठेवला जातो आमच्या भागामध्ये आणि मग नागनरसोबाची कापसाच्या माळेने अशी पूजा केली जाते. त्याला हळदी कुंकू वाहून अक्षता वाहून अशी पूजा करतात. जर नागवंशावळ कुणाला काढायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे काढू शकता. नाग नागिन आणि त्यांची पिल्ले अशा प्रकारे नागवंशावळ काढून त्याची हळदी कुंकू वाहून पूजा केली जाते. आणि त्यांना प्रसादामध्ये आपण जे प्रसाद बनवलेला आहे, लाह्या, फुटाणे, दूध, दुधामध्ये साखर मिसळून अशा प्रकारचा नैवेद्य नागदेवतेला आज दाखवला जातो. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे नागदेवतेची मूर्ती असेल तर तुम्ही नागवंशावळीच्या ऐवजी ती मूर्तीसुद्धा विराजमान करून तिची पूजा करू शकता. तर अशा प्रकारे नागदेवतेच्या प्रतिमेला सर्वप्रथम हळदी कुंकू, अक्षता असे वाहून नमस्कार करावा. तर आता आपण नवनाग नाम स्तोत्रम म्हणूयात. अनंतं वासुकीं शेष पद्मनाभ च कंबलं शंखपाल धृतराष्ट्र च तक्षकं कालियं तथा एतानि नवनामानि नागानां च महात्मनां सायंकाले पठे नित्यं प्रातःकाले विशेषतः तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्. इति श्रीनवनागनामस्तोत्रं संपूर्णम्.